नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिवाळा विशेष मस्त चटपटीत अतिशय सोप्या पद्धतीने टोमॅटोचं सार बघणार आहोत. अगदी पौष्टिक रेसिपी आहे, पटकन सुरू करूयात. सर्वात अगोदर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो त्याचे तुकडे करून हे टाकून घेते. ह्या सारला एक छान बाइंडिंग येण्याकरता किंवा एकसारखंपणा येण्याकरता यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. तर ओला नारळ इथे माझ्याकडे नव्हता, त्यामुळे थोडासा तुकडा मी साधारण वीस ते पंचवीस मिनिटांसाठी नारळाचा पाण्यामध्ये भिजवून आणि मग त्याचा दोन चमचे किस यामध्ये घातलेला आहे. तर हे सर्व दोन्ही साहित्य छान मी इथे वाटून घेतलं, याची पेस्ट किंवा प्युरे तयार करून घेतली आहे. आता सार बनवण्याकरता पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घातले. साजूक तुपातल्या फोडणीचं सार खूप छान लागतं चवीला. तुपावर अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं घातले, ते तुपावर छान फुलू द्यायचं आहे. एक काश्मीरी लाल तिखट घातली आहे तडक्याकरता. दोन हिरव्या मिरच्या बारीकसर चिरून यामध्ये घातल्या आहे. तिखटपणा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये हवं असेल तर काश्मीरी लाल तिखट पावडर घालू शकता, याने कलरही छान येतो. दोन चिमूट यामध्ये हिंग घातलाय आणि त्यानंतर पाण्यासहित ही टोमॅटो प्युरे यामध्ये घातली आहे. पाण्याचा अंदाज घ्यायचा. साधारण इतपत पातळ हे मी सार बनवलेलं आहे टोमॅटोचं. उकळ येऊ लागली की यामध्ये चवीपुरतं मीठ घातलंय, वरतून थोडीशी कोथिंबीर घातली बारीक चिरून आणि दोन चमचे गूळ घालायचा आहे किंवा चवीपुरता यामध्ये गूळ घालायचा आहे. साखरेऐवजी गूळ घालावा, छान चव येते. चांगलं मिक्स करून घेतलंय. दोन मिनटं मध्यम आचेवर उकळून घेतला आणि तयार आहे गरमागरम टोमॅटोचं सार. एक्स्ट्राचं कुठलंही साहित्य नाही आहे, अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये खूप छान असं चटपटीत हे टोमॅटोचं सार बनवून तयार होतं. नक्की रेसिपी ट्राय करा. आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.